अखिल भारतीय महाराष्ट्र राज्य स्वस्त धान्य दुकानदार व केरोसिन परवानाधारक पुणे जिल्हा शाखा नांदेडच्या वतीने सतत मशीन सर्व्हर डाऊनच्या त्रासामुळे महाराष्ट्र राज्यातील ई-पास मशीन तहसील कार्यालयात जमा करून आंदोलन करण्यात आले. याप्रसंगी नांदेडचे जिल्हाध्यक्ष रमेश गांजापूरकर यांच्या नेतृत्वात आज नांदेडमध्ये ढोल ताशासह ई-पास मशीनची अंत्ययात्रा काढून निषेध नोंदवण्यात आला व आपल्या मागण्यांचे तहसीलदारांना रीतसर निवेदनही देण्यात आले.
निमित्तानं आम्ही असं सांगू शकतो की इपोस मशीन ह्या नाही का राशन दुकानदारांना धान्य वाटप करण्याकरता नवीन स्वरूपामध्ये दिलेल्या आहे. त्या दिल्याच्या नंतर एका सतत 2 महिन्यापासून नाही का सर्व्हर आणि इंटरनेटचा प्रॉब्लेम असल्यामुळे ह्या मशीन नाही का पूर्ववतपणे नाही का चालत नाही आहेत. त्यामुळे नाही का शासनाने आम्हाला ऑफलाईन वाटायची परवानगी दिली, परंतु नाही का ऑफलाईन नाही का ते कायमस्वरूपी ठेवावं आणि आमच्या मशीन नाही का त्यांनी कायमस्वरूपी बंद करून घ्याव्यात, जमा करून घ्याव्यात. आम्हाला 150 रुपये कमिशन भेटतं आहे, ते अपुरं आहे. आम्हाला निदान नाही नाही म्हटलं तर 400 रुपये कमिशन असलं तरी आजच्या या महागाईच्या काळामध्ये नाही का पुरे होईल अशा आपल्या मागण्या आहेत. 150 रुपये एक KYC करायला एक सेतू केंद्रवाला घेतो पर व्यक्तीला. आम्ही 50 रुपयामध्ये करतो, पण आम्हाला नाही का तेही 50 रुपये देत नाहीत किंवा त्यांनी असे कुठे आमचे नाही का दर ठेवलेले नाहीत. दुसरी एक विशेष बाब अशी आहे की मागे नाही का आम्हाला साडी आणि नाही का पिशवी दिलेली आहे. ती पिशवी वाटप करण्याकरता आमच्या ई पोच मशीनमध्ये उपलब्ध आहे. आमच्या दुकानदारांनी प्रामाणिकपणे ते वाटपही केलं, परंतु त्यांचं कमिशनही आतापर्यंत गव्हर्नमेंटने ठरवलेलं नाही. म्हणजे गव्हर्नमेंटचे आम्ही आता ते काय त्यांनी नोकर जरी समजून घेतले तर आम्हाला पगार द्यायला पाहिजे, पगार नाही तर कमिशन द्यायला पाहिजे, परंतु ते असे कुठल्याही मानसिकतेमध्ये नाहीत. आज एवढाच उद्देश आहे मशीन आणून द्यायला की एक तर नाही का हिवाळी अधिवेशन असू द्या की पावसाळी अधिवेशन असू द्या, आमच्या मागण्यावर कुणीही कदर करत नाही. पोलीस पाटलांना मानधन वाढलं, अंगणवाडीच्या ताईंना मानधन वाढलं, त्याबद्दल आम्ही नाही का महासंघाच्या वतीने गव्हर्नमेंट सरकारच्या नाही का अभिनंदन करतो, त्यांना विरोध नाही. पण आमचा कुठं ना कुठं या लोकांनी विचार करायला पाहिजे होता, तर आम्हाला नाही का सवतीसारखं ठेवलं आहे, याचा विचार व्हावा हा उद्देश आहे आमचा.